Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी सुरेश पाटील, कोरेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी आणि माझे सहकारी महावीर पाटील, विठ्ठल कुंभार, आबा sir, Tukaram Kamble, SR. Patil sir असे वेगवेगळे आमचे सहकारी गेले 15 वर्ष झालं आम्ही स्मशानभूमी स्वच्छता, आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, आदिवासी बांधवांना मोफत कपडे वाटप, आरोग्य शिबिर असं आहे ज्या आरोग्य शिबिरामध्ये आम्ही 8 लाख रुपयेपेक्षा जास्त किमतीचे औषधं मोफत वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर आरोग्य शिबिरं कोरेगाव आणि परिसरामध्ये 20 एक गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. स्मशानभूमी आणि परिसर गेले 15 वर्षात स्वच्छतेचं काम मी आणि माझे सहकारी आम्ही पूर्णपणे प्रत्येक आठवड्याला करत आहोत.